1, 2, 3. लक्ष आहे? हे मध्ये ज्या दोन चार शेळ्या ओरडल्या त्यांनी प्लीज शेळीसारखा आवाज काढू नका. इथे मला चालणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की शिक्षण हे कोणाचं दूध आहे? वाघिणीचं दूध आहे. मग तुम्ही वाघासारखे ओरडा की. लक्ष आहे का? हो, लक्ष आहे का? तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा आवाज जरा जास्त डिस्टर्ब आणि डिस्ट्रॅक्टेड होता, इकडचा आवाज खूप सिस्टमॅटिक होता. त्यामुळे मुलींना +1 मार्क, मुलांना फक्त 1 मार्क, म्हणजे दोघांना सारखेच झाले बरं. विद्यार्थ्यांना, स्कूल कनेक्ट हा कार्यक्रम तुमच्या वाचन प्रक्रियेशी संबंधित आहे हे लक्षात ठेवा.
आपल्या शैक्षणिक धोरण झालेलं आहे त्याचे फायदे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी पण आणि शिक्षकांनी पण आणि विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पण याबाबत अवगत करावं की पालकांना साधारणतः आपल्याकडे एवढी माहिती नसते, तर पालकांनाही विद्यार्थ्यांनी अवगत करावं की असं असं नवीन एक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या निमित्ताने आलेलं आहे. त्याच्यामुळे नुसते शिक्षक नाही तर विद्यार्थी नाही, पालक यांच्याही याच्यामध्ये फार मोठा सहभाग राहणार आहे. त्याच्यामुळे एक जी मोठी समस्या आज आपल्याला जाणवते आहे की 10वीनंतर 12वीनंतर शिक्षण आज मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सोडतात आहे. जे एनरोलमेंट आहे महाविद्यालयामधलं ते 60% 50%पर्यंत याची भीती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्या जर का कारणं आपण शोधले तर बरेचदा म्हणजे घरची गरीब परिस्थिती असते किंवा विद्यार्थ्याला नोकरी करावी लागते, मुलींचं लवकर लग्न करून दिलं जातं, असे अनेक त्याचे कारणं आहेत. पण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने या सर्व समस्यांवर मात करून.